हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आले मी हरभऱ्याच्या वावरात नी. तर आज बनवू मस्त वावरात चुलीवर हरभऱ्याच्या पानाची भाजी. तर चला हरभरा आता खुडू. आपल्याला हरभरा कसा पाहिजे, मस्त असा कवळा कवळा पाहिजे, हिरवा गार पाहिजे, त्याला फुलं गिलं काहीच नसले पाहिजे. आणि मस्त तो कुटकुट तुटते. आणि जे त्याचा असा वरचा शेंडा असते ना तो एकदम असा असे शेंडे शेंडे वरचे जे असतात ना ते खुडून घ्यायचे. तर चला तुम्हाला दाखवतो मी कशी खुडतो, तर या मग. तर हे आहे हरभऱ्याचं झाड. आता या हरभऱ्याचा जो शेंडा असते की नाही कवळा कवळा, तो आपल्याला असा तोडून घ्यायचा आहे. असा पाहू शकता तुम्ही, असाच तोडून घ्यायचा आहे. जास्त मोठे मोठे इकडे दांड्या नाहीत घ्यायच्या, नाही तर मग ते दाताखाली येतात, चांगल्या नाहीत लागत. आणि हा हरभरा जो आहे की नाही हा वर्षातून फक्त एकच वेळ येते खायसाठी. दुसऱ्या भाज्या तरी आपल्याला वर्षभर खायला भेटतात, पण हे हरभऱ्याची भाजी जी आहे ना, या हरभऱ्याच्या पानाची भाजी आपल्याला वर्षभर भेटत नाही. आणि एवढी मस्त लागते ना, लयच मस्त लागते, कोणते सगळ्याच नंबर लागते, सर्व भाज्या फेल आहेत. हे भाजी फक्त खायसाठी हिवाळ्यातच येते आणि लयच चवदार लागते. आणि ज्यावेळेस हे कवडी कवडी असते ना त्याच वेळेस याची खायची मजा असते मस्त. या हरभऱ्याच्या भाजीचं कसं आहे, अबाय आलं, ढगाचं वातावरण झालं, पाण्याचं वातावरण झालं का याच्यावर अळ्या पडतात, हिरव्या हिरव्या अळ्या पडतात. तर त्यावेळेस काही खुळ्याची नाही. हे आता कसं अबाय नाही तर आता खुडल्या जातात. हे हरभऱ्याची भाजी माई आई लय आणत होती, म्हणजे कापसाला गेली का मी सांगत होती की तू सारं काही राहू दे पण मला हरभऱ्याची भाजी आण. आणि माझ्या सासूई जातात ना वावरात नाही तर त्याले पण मी सांगतो की काही करा पण हरभऱ्याची भाजी घेऊन या. तर चला म्हटलं आज आली हरभऱ्याची भाजी तर आपण वावरातच जाऊ आणि चुलीवर मस्त बनवून तिथंच मस्त जेवण करू. तर चला आता जिकडे दाट दाट असते ना भाजी त्याच्यात जायचं, म्हणजे पटकन खुडल्या जाते. आणि जिथं असं लहान लहान असते, कमी कमी असते, तिथं जास्त खुडल्या जात नाही. तर एवढं खरग दाट आहे, तर आपण याच्यातले असे वरचे वरचे शेंडे बाकी ते पटपट खुडल्या जातात, असेच खुडायचे असतात. ते आरामशीर खुडत बसत नसतात, कारण की आरामशीर जर खुडत बसलं तर ही भाजी होत नाही पटकन. कवळ्या असल्याच्यानं पटपट पटपट खुडल्या जाते आणि पूर्ण झाड काही येत नाही, कवळा शेंडा बरोबर येते. जर रट जर झाला नाही झाड तर आपण वरचा शेंडा जर खुडायला लागला येत नाही, कारण की नवीन भाजी आहे. म्हणजे कुटकुट कुटकुट आवाज येत असेल तुम्हाला, असेच खुडायचे. तुम्हाला दिसत असेल एवढी मोठी भाजी झाली म्हणून, पण ताव्यावर टाकली का मग हे अशी चिमते, थोडीशीच होते. तर याच्यात आणखीन खुडतो.
हे हरभऱ्याचे शेंडे जे आपण खुडतो ना याचा पण एक फायदा आहे. जेवढे आपण या झाडाचे शेंडे खुडले की नाही तेवढी हे झाड काय करते, आजूबाजून अशा डांगा करते. तुम्हाला माहित असेल एखाद्या फुलाचे झाड जर असलं तर ते वरचं असं शेंडा कापून टाकतात, नंतर त्याच्या अशा डांगा फैलतात. तसंच या हरभऱ्याच्या झाडाचं पण असते. तो याचा एक फायदा आहे मेन म्हणजे. हे हरभरा मोठा झाला की याले मस्त हे येतात, मस्त घाटे येतात. त्या घाट्याची पण भाजी होते, भाजी ते मस्त लागते घाट्याची पण भाजी. आणि ते वाळल्याच्या नंतर त्याचे मस्त हरभरे होतात, त्याच्यापासून हरभऱ्याची डाळ होते, पुरणाची पोळी होते, बेसन होते. तर याचे असे एवढे प्रकार आहेत. आणि हे भाजी जी आहे की नाही जास्त आताच या टायमात जर भाजी असली तर तोडून घ्यायची आणि उन्हात मस्त वाळू टाकायची. वाळू टाकली की त्याची भाजी म्हटलं पावसाळ्यात उन्हाळ्यात पण कामा येते, खराब नाही होत. फक्त काय करायचं, हे भाजी ज्यावेळेस आपण सोकू टाकतो ना उन्हातनी तर एकदम वाळल्याच्या नंतर बंद डब्यात ठेवायची, बंद म्हणजे त्याला हवा नाही लागली पाहिजे. हवा जर लागली का ते अशी भुरकी भुरकी होते, पण ते चांगली नाही लागत. त्यासाठी अशी बंद डब्बा करून ठेवून द्यायची. चला मला आणखीन तिकडे मोठा मोठा हरभरा दिसू राहिला, तिकडे तोडतो, थोडेसे खुडतो. इकडे मस्त आहे, मोठा मोठा हरभरा आहे. या ना हो तुम्ही खुडू लागणार थोडीशी, पटकन होते. हे लय मोठी दिसते, उलची कसं होते भाजी ताव्यावर टाकली की सोकते. हे पाय याले असे फुलं येतात, याचे फुलं आले की फुलाचे जे असे डांग असते ना ते नाही तोडायची. म्हणजे काय ते याले फुलापासून घाटा होते, घाट्यापासून आपले मस्त हरभऱ्याचे दाणे होतात, तर त्यासाठी फुलाचे डांगा नाही तोडायचे. थोडा पटपट काळजी करा थोडीशी. आवडते ना तुम्हाला हरभऱ्याची भाजी?
हम्म.
यायले पण लय आवडते बरं हरभऱ्याची भाजी, मलाही आवडते, यायले आवडते, लेकराला आवडते. त्यासाठी थोडीशी लेकराले शिल्लक घेऊ घरी.
मा एकदम फेवरेट आवडीची भाजी आहे हरभऱ्याची भाजी. कारण की वर्षातून ही एकच बार येते ना भाजी.
यायची लय. हम्म.
अशी जर आपण साठवून ठेवली तर ही बाराही महिने आपल्याला कामा येऊ शकते ही भाजी. म्हणजे अशी वाळून ठेवायची ही भाजी पावसाळ्यात नाही.
काही भाजीला नस काही भाजीला नसलं की याचा घोवाना होते ना,
भाजी नसलं तर आमच्या इकडे याला घोवाना म्हणतात. थोडासा का ठेचताच केला जा, याच्यात लगे थोड्या मिरच्या वाळल्या मिरच्या टाकायच्या आणि मीठ टाकायचं, दुसरं काहीच नाही.
मीठ टाकायचं
मस्त ठेचताच करून भाकर संग एकच नंबर लागते हा खायला.
करू ना आपण भाकर पण आता मस्त आहेच तर कवडी कवडी भाजी पण आहे आणि भाकर पण करू एक मस्त.
हो हो चालते ना.
किती मस्त येऊ राहिली होय हे निरा अशी लव लव आहे,
कुडुक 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 म्हणजे कुटकुट आवाज येते या भाजीचा असा खुडता वेळेस.
लवचिक अशी. हा
एकाच ठिकाणाचा नाही घ्यायचा, असं दूर दूरचा घ्यायचा हरभरा.
हो ना, जिकडे मोठा मोठा आहे म्हणजे मोठा मोठा दिसला की पटपट होते.
काऊन की हे भाजी थोडा थोडा शेंडा घ्यायला लागत ना, आता टाइम लागते भाजी जमा करायला खुल्याला.
हम्म टाइम लागते पण मस्त लागते, चवदार लागते.
या हरभऱ्याच्या भाजीपासून गरगट्टा बनते, घोटाळा बनते, अनेक भाज्या बनतात. आम्ही ज्यावेळेस कापसाला जातो की नाही, मग दिवसभर बाया राहतात. सकाळचं एक टाइम तर जेवतात बाया वावरात नाही, मग दिवसभर संध्याकाळपर्यंत पाच सहा वाजेपर्यंत थांबा लागते. मग दुपारची आणखीन भूक लागते. तर मग बाया काय करतात, हरभऱ्याची भाजी अशी खुडतात आणि वावरातल्या वावरात गोट्यावर मस्त हिरव्या मिरच्या आणि मीठ आणि हे मस्त कवडी भाजी ठेसठास करून भाकरीसोबत जेवण करतात. एकदम चविष्ट आणि रुचकर पौष्टिक भाजी आहे हे, लय मस्त लागते. एकदा तुम्ही चला मग भाजी झाली आपली, बनवू आता चुलीवर आपण मस्त हरभऱ्याच्या पानाची भाजी. हे भाजी आहे की नाही कापसाच्या टायमात, तिथे पहा तुम्हाला तिकडे कापूस दिसत असेल, म्हणजे हे कापसाच्या टायमात हे हरभऱ्याच्या पानाची भाजी खायला येते. तर चला मग झाली आपली भाजी खुडून, आता करू मस्त हरभऱ्याच्या पानाची भाजी चुलीवर. तर चला आता भाजी पण आणून घेतली, आता चूल करायची आहे आपल्याला, तर चुलीवर जे आपण हरभऱ्याच्या पानाची भाजी करून घेऊ. चला आपल्याला आता हे इटा आणले आहे, याच्यातनी गड्डा करून रोवा लागतील. तर चला एकसारखी चूल झाली तयार. आता हे तिसरी इटा आहे ते पण लावून घेतो, त्याच्यात माती टाकून घेतो, फिट झाली पाहिजे त्यासाठी इट. तर चला चूल झाली, आता बारकं पेटवण आणतो बारक्या बारक्या काळ्या चूल पेटव्यासाठी. हे पहा पेटवणसाठी अशा बारक्या बारक्या काळ्या घेतो, जास्त मोठ्या मोठ्या लवकर पेटतील नाहीत ना, एकदम अशा बारीक बारीक. झाल्या पेटवणापुरत्या, टाकून घेऊ चुलीत काळ्या. अशा पन्न्या आहेत हे, पन्न्यांना लवकर पेटते. डब्बीची काळी लावून घेतो. चूल पेटली मस्त, त्याच्यावर आणखीन अशा बारक्या चिरक्या काळ्या टाकून देतो, म्हणजे पटकन पेटते. हरभऱ्याची भाजी खुडल्याच्या नंतर काय करायचं, धुवून नाही काढायची पाण्यानं, कधीच नाही धुवून काढायची, कारण की हरभऱ्याच्या भाजीला खार असते, खारटपणा असते, आंबटपणा असते. तो जर निघून गेला तर मग भाजी चांगली लागत नाही खायसाठी. तर मग याच्यावर काय असतात, हिरव्या अळ्या असतात, काळ्या अळ्या असतात. तर सर्वात पहिले आपण जे भाजी असते ना ती अशी झटकून घ्यायची, म्हणजे अळ्या असल्या नसल्या तर पडून जातात. सर्व भाजी अशीच निवडून घ्यायची आहे आपल्याला, काऊन की वातावरण जर खराब झालं तर मग याच्यावर अळ्या पडतातच, म्हणून कधी पण झटकूनच भाजी करायची, तशी खायची नाही. सध्या काही नाही विचार. एकदम फ्रेश भाजी आहे, अळ्या काहीच नाहीत, सर्व निवडून पाहिली मी. पण मस्त पेटली आता, आणखीन त्यातनी काळ्या टाका लागते. पाहिजे एवढी निवडून झाली, झटकून झटकून काढली, काहीच नाही याच्यातनी.
तर चला आता भाजी निवडून झाली. तवा ठेवला चुलीवर, तवा पण मस्त आता गरम होऊ देऊ, तोपर्यंत कांदा कापून घेऊ. त्यासाठी जास्त साहित्य काही लागत नाही आपल्याला. हरभऱ्याच्या पानाची भाजी करायला साहित्य जास्त काहीच लागत नाही, फक्त दोन कांदे, हिरव्या मिरच्या आणि मीठ, एवढ्यातच आपली भाजी एक नंबर होते. पण तेल पाहिजे हा. कांदा कापून घेतो असा मस्त बारीक बारीक कांदा कापून घेतला. एका दुसऱ्या प्लेटीत मी काढून घेतो. आता हिरव्या मिरच्या कापून घेऊ. हिरव्या मिरच्या घेतल्या मी पाच सहा. तेल टाकून घेऊ. तवा तपला मस्त, तेल मस्त गरम होऊ देऊ. तेल तपलं मस्त, कांदा टाकून घेऊ. मस्त कांद्याला लाल होईपर्यंत परतून घेऊ. याच्यातला जो कच्चेपणा असते ना तो गेला पाहिजे सर्व. असं मस्त परतून घ्यायचा ना, असा मस्त घम घम वास येऊ राहिला कांद्याचा, कारण की मस्त परतल्या चालला ना तो. चला आता कांद्याला मस्त कलर येऊ राहिला, त्यातनी टाकू आपण कापलेल्या हिरव्या मिरच्या, ते पण मस्त परतून घेऊ. हिरव्या मिरच्या आपण कच्च्या घेतल्या बरं, ते पण मस्त परतू, मस्त असं झाल्या पाहिजे ते तेलातनी. मस्त वास येऊ राहिला आपल्या कांद्याचा. आता टाकू याच्यातली चवीपुरतं मीठ. मीठ जास्त नाही टाकायचं, कारण की आपला जे हरभरा खुडला की नाही तोच असा खारट असते, त्याच्यात खारटपणा असते, म्हणून मीठ थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नाही तर मग खारट होते भाजी. आता सर्व मिक्स झालं साहित्य, याच्यात टाकू आता हरभऱ्याची भाजी तव्यावर. हरभऱ्याच्या पानाची भाजी जे आपण आता बनवून राहिलो ना, याच्यात जर जास्त साहित्य कोणतंच टाकायचं नाही, फक्त एकदम साधी सिंपल भाजी असते. जेवढी साधी सिंपल भाजी केली ना तेवढी एकदम चवदार लागते, मस्त लागते. आणि थोडी थोडी करून टाकायची, कारण की हे मोठी दिसते, लय मोठी दिसते, आणि ज्यावेळेस तव्यावर अशी टाकता बरोबर चिमते ते. तर पाहू शकता तुम्ही भाजी किती मोठी टाकली होती मी, थोडी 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 सर्व सोकली, सोकत सोकत आली. तर आता याच्यावर थोडासा पाण्याचा शिरवा टाकून घेतो. थोडासा टाकायचा शिरवा, जास्त नाही, निरा टाकताना गिलास भर थोडासा कसा बस झाला. आता परतून घेऊ मस्त. आता ठेवू याच्यावर झाकण. परतल्याच्या नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, आणि झाकण याच्यासाठी ठेवायला लागते, याच्यातली जे वाफ असते ना, या हरभऱ्याच्या पानातली जे वाफ असते ते बाहेर गेली नाही पाहिजे, याच्यातल्या याच्यातच राहिली पाहिजे. त्यानंच भाजी आपली एक नंबर बनते, चांगली लागते, चव चवदार लागते. भाजी शिजू आता थोडा वेळ, जास्त जाव नाही घालायचा, एकदम मध्यम कमी कमी ठेवायचा आहे आपल्याला. आता पाहू, परतून घेऊ एक वेळ. पहा किती मस्त भाजी झाली आपली. झाकण ठेवायचं, थोडंसंच ठेवायचं, अशी मस्त मोकळी मोकळी करून घ्यायची.
तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी हिरवी घा हिरवीगार भाजी दिसत अशी झाली आपली भाजीच तयार झाली. आता उतरून घेऊ. भाजी जास्त नाही शिजवायची, नाही तर मग चांगली नाही लागत. भाजी शिजली कशी सांगू का तुम्हाला? अशी तोडून पाहिजे म्हणजे आपली भाजी शिजली. जेवण करणार आहे ना. हा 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 मस्त वावरातली चूल, चुलीवरची हरभऱ्याच्या पानाची भाजी. हा हा एकच नंबर. या जेवण करायसाठी. कशी झाली सांगा भाजी. हा
या मंडळी जेवण करायला हरभऱ्याच्या पानाची भाजी.
एकच नंबर झाली.
बापारे, फुल गरम आहे अजून.
गरम गरमच आहे ना, मस्त लागू राहिली, चवदार लागू राहिली,
एकच नंबर भाजी झाली.
मस्त झाली ना.
हम्म.
असं वाटू राहिलं रोज फक्त हेच भाजी खावा. सगळ्या भाज्या फेलात या भाजीच्या पुढे. तर चला मग बाय. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपला ब्लॉग कसा झाला, भाजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. भेटू आता उद्या पुढच्या व्हिडिओत.